नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पारोळा तालुक्यातील मेहू ग्रामपंचायतीच्या लाच प्रकरणी महिला सरपंच त्यांच्या पती व मुलासह अटक. दिनांक 12 फेब्रुवारी रोजी जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील मेहू गावच्या महिला सरपंच जिजाबाई गणेश पाटील वय 43, तिचा पती गणेश सुप्रू पाटील वय 55 आणि मुलगा शुभम गणेश पाटील वय 26 यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 40,000 रुपये लाच घेताना अटक केली. यासोबतच सेतू केंद्र संचालक समाधान देवसिंग पाटील वय 35 यालाही अटक करण्यात आली. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय जळगाव यांच्या मार्फत मेहू ग्रामपंचायतीसाठी 7 लाख रुपयाची निधी मंजूर झाला होता, ज्याचा वापर व्यायामशाळा बांधण्यासाठी करण्यात येणार होता. यासाठी धनश्री कंस्ट्रक्शन या कंपनीला करार देण्यात आला. महिला सरपंच जिजाबाई गणेश पाटील यांना या कामासाठी कंपनीच्या प्रतिनिधीने निधीची मागणी केली असता सरपंचांनी 7 लाख रुपयापैकी 4 लाख रुपयाचे धनादेश दिला आणि उर्वरित 3 लाख रुपयाच्या उपयोजनासाठी 70,000 रुपयाची लाच मागितली. महिला सरपंचाच्या पतीने यामध्ये 40,000 रुपयाच्या लाचेसाठी तडजोड केली. यानंतर शुभम आणि समाधान पाटील याला लाच स्वीकारताना प्रतिष्ठात करण्यात आले. जळगावच्या लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात पकडण्यासाठी सापळा रचला आणि लाच स्वीकारताना समाधान पाटीलला अटक केली. संपूर्ण घटनेची माहिती मिळताच पारोळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तपास सुरू आहे. नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या मार्गदर्शनाखाली या कारवाईला सुरुवात करण्यात आली होती. या घटनेने पारोळा तालुक्यातील लाचलुचपत प्रकरणाच्या संदर्भात खळबळ उडवली आहे. सरकारी यंत्रणेमध्ये लाचखोरीच्या घटनेचे समक्रमण करण्यात आले आहे, जे समाजाच्या ढाच्यात सुधारणे आवश्यक आहे. लाचलुचपत विभागाच्या सूचनेनुसार जनतेने या प्रकरणाविषयी जागरूक राहावे आणि कोणत्याही अशा अनुबंधात सापडल्यास तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करावी. वक्तृत्व आणि जनजागृतीसाठी हे प्रकरण महत्वाचं ठरलं आहे. त्यामुळे नागरिकांनी शासकीय अधिकाऱ्याकडून होणाऱ्या अन्यायाचा सामना करण्यासाठी समिती, उपयोजना आणि नीतिमत्ता राखणे आवश्यक आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.